आणि हृदयस्पर्शी अशा होत्या, त्यांनाही मी आभार मानतो. मी एक माझी कविता सादर करतो. माझ्या कवितेचं शीर्षक आहे दार मरणाचे. काय कुठले कशाचे, काय कुठले कशाचे, चीज नाही हो कष्टाचे. काय कुठले कशाचे, चीज नाही हो कष्टाचे, विचारच झाले स्वैर, राज्य झाले दुष्टांचे. काय कुठले कशाचे, चीज नाही हो कष्टांचे, विचारच झाले स्वैर, राज्य इथले दुष्टांचे. सफर आकाशाची करा, घर तिथले चांदण्यांचे. सफर आकाशाची करा, घर तिथले चांदण्यांचे. भूतलावर चालाल तर घावच झेला माणसांचे. सफर आकाशाची करा, घर तिथले चांदण्यांचे. भूतलावर चालाल तर घावच झेला माणसांचे. आकाशी चंद्राची शीतलता, आकाशी चंद्राची शीतलता, धरेवर सूर्याची प्रखरता. विचारांचे बंध तुटले, पूर वाहत आहेत रक्ताचे. आसुसलेली माणसं इथे, वैरी जसे एकमेकांचे. आसुसलेली माणसं इथे, वैरी जसे एकमेकांचे. नाही उरले काळीज कुठेच, जणू ढीग लागले प्रेतांचे. लुटारूच दिसतील इथे, नेतात लुटून दुबळ्यांचे. लुटारूच दिसतील इथे, नेतात लुटून दुबळ्यांचे. आसवांनाही नाही थारा, शब्द गुंजतात हास्यांचे. हे शेवटचं कडवं बोलतो. सूर्यावरच जाऊ आता, सूर्यावरच जाऊ आता, लाकडं वाजतील दहनाचे. माणुसकीच उरली कुठे, उघडे दार मरणाचे. सूर्यावरच जाऊ आता, लाकडं वाजतील दहनाचे. माणुसकीच उरली कुठे, उघडे दार मरणाचे. धन्यवाद.